I S अधिकारी पूजा खेडकरांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर उद्या फैसला. पटियाला कोर्टात सुनावणी संपली. उद्या दुपारी चार वाजता निकाल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या घरावर जाणारा मराठा ठोक क्रांती मोर्चा गिरगावात पोलिसांनी अडवला. अजित पवारांच्या भेटीसाठी आंदोलक मंत्रालयात दाखल. पोलीस भरतीत ईडब्ल्यू एस अंतर्गत मराठा उमेदवाराच्या निवडीला तात्पुरता ब्रेक. मराठा आरक्षणाचा गोंधळ कायम असल्यानं अप्पर पोलीस महासंचालकांचं संबंधित विभागांना पत्र. अजित पवार बारामतीचे नवे विष्णुदास, संजय राऊतांचा दादांवर निशाणा. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत, राऊतांचा दादांना टोला. राज्यातील सात मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी. तळोजासह रत्नागिरीतील एका प्रकल्पाचा समावेश. सीएसएमटी परळ सहाव्या मार्गिकेसाठी चाचपणी. हार्बर मार्गावरील ट्रेन सँडहर्स्ट रोड स्थानकापर्यंत, तर भायखळ्याचा फास्ट थांबा रद्द होण्याची शक्यता. मुंबई शहर उपनगरांना जोडणाऱ्या सायन रेल्वे पुलावरील वाहतुकीचा आजचा शेवटचा दिवस. दोन वर्ष पूल वाहतुकीसाठी राहणार बंद. यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेखला सात दिवसांची पोलीस कोठडी. कर्नाटकाच्या गुलबर्गामधून काल मुंबई पोलिसांकडून दाऊदला अटक. अनेक जिल्ह्यातील रेशन दुकानांवरील ई पॉस मशीन काम करत नसल्यानं नागरिक रेशनपासून वंचित. रेशन ऑफलाईन पद्धतीने देण्याचा सरकारचा निर्णय. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन दुर्घटनेत एकशे त्रेचाळीस पेक्षा अधिक जणांचा मृत्यू. एक हजार पेक्षा अधिक नागरिकांना वाचवण्यात यश. बचाव कार्य अजूनही सुरू. इस्रायलचा डबल अटॅक. लेबनानच्या राजधानीमध्ये इस्रायलचा हल्ला. इराणच्या हल्ल्यात हमास प्रमुख इस्माईल हानिया ठार.